नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. umred विधानसभेत उमेदवारांनी बजावला मतदानाचा हक्क. मतदानाच्या टक्केवारीत umred विभाग अव्वल. आज महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान प्रक्रिया सुरू झाली असून अनेक मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत. काही ठिकाणी शांततामय वातावरणात तर काही ठिकाणी वादग्रस्त मतदान प्रक्रिया पार पडतानाचे चित्र पुढे येत आहे. मतदान प्रक्रिया सकाळी सात वाजतापासून सुरू झाली असून सायंकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. आज सकाळी काँग्रेसचे उमेदवार संजय मेश्राम यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला, तर पाठोपाठ भाजपाचे उमेदवार सुधीर पारवे यांनी आपल्या सहपरिवारासहित मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला. माजी आमदार राजू पारवेंनी सुद्धा आपल्या परिवारासहित मतदान केले. वंचितच्या उमेदवार सपना मेश्राम यांनी आपल्या पतीसहित मतदानाचा हक्क बजावला. अपक्ष उमेदवार संदीप कांबळे यांनी सुद्धा मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क पार पाडला. आज सर्व अकरा उमेदवारांचे भाग्य ई व्ही एममध्ये बंदिस्त होणार असून तेवीस तारखेला कुणाचे भाग्य उजळणार आणि umred विधानसभेचे नेतृत्व कोण करणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. दुपारी बारा वाजेपर्यंत झालेल्या मतदानाच्या टक्केवारीत nagpur जिल्ह्यातून umred विभाग सध्या अव्वल स्थानी असल्याचे समजते. umred विभागात साधारणतः पासष्ट ते सत्तर टक्के मतदान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, nagpur.